मे, में जी नमस्कार नमस्कार जी काय झालं माहिती का आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत आम्ही संत ज्ञानेश्वर मूवी बसून तुम्हाला चाहत आहे पण काल तुम्ही जे बोलले ना भाजप बद्दल ते हरकत नाही काय झालं माहितीये का मराठी जी मूवी जी आपल्या त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील राज ठाकरे असतील किंवा शिंदे साहेब असतील महाराष्ट्राचे भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे आपल्याला काय वाटतं हो हो ना पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं तर म्हणजे आपल्याला ईडी वगैरे नोटीस नाही आलेली नाही तेच कस आहे तुम्ही पाहू कलाकाराची जात नसते बाय का आणि तुमचा डायलॉग डॅमिट कोणी विसरू शकत नाही आम्ही जेव्हा पण आणि तुम्ही खूप सुंदर म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणजे तुमची जी सुंदरता बघितली ना तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये अरे पण माझं मत असू शकते ना मत असू शकतं पण असं वाट असू शकते ना नाही का नसू शकते माझं मत आणि ज्या माणसाने ज्या मोदींनी इतके इतकं मोठं काम केलं ह्या देशासाठी इतके इन्फ्रास्ट्रक्चर इतकी वर्ष नाही झालं ते आता होत आहे त्याच्यात त्याच ते काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का पण मराठी ज्या माणसांनी सर्व आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे जो स्वतःच्यासाठी काही करत नाही सगळं सगळं देशासाठी करतो त्याचं कौतुक करायला काय झालं तर आहे मला तुमची गोष्ट काय की आपण भाजप विरोधात नाहीये पक्षाच्या मग भाजप विरोधात काय मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो थांबपण आहे आज आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे काय म्हणणं आहे बोलत संजय राऊत म्हणलं तुम्हाला उलट केलं काय म्हणतो ते काय आता त्यांचं मत आहे ते मी काय करू आता त्याचं त्यांचं मत त्यांनी मांडलं माझं मत मी मांडला विषय संपला लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जात झाले ती नोटीस आली असं म्हणत ऐकलं म्हणून मी म्हणलं काय म्हणलं नाही नाही असं काय नाही ठीक आहे ओके सर